सोलापुरात भरणाऱ्या 100व्या विभागीय नाट्य संमेलनाच्या मंडप उभारणीचं भूमिपूजन विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आलं.
सोलापुरात होत असलेल्या 100व्या विभागीय नाट्यसंमेलनाच्या मंडप उभारणीचं भूमिपूजन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते नॉर्थकोट मैदानावर करण्यात आलं. यावेळी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, भाजपचे शहाजी पवार, अविनाश महागावकर, मोहन डांगरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, माजी नगरसेवक विनोद भोसले, नाट्यसंमेलनाचे कार्याध्यक्ष प्रकाश येलगुलवार, प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे, स्वागत समितीचे प्रशांत बडवे, समन्वयक कृष्णा हिरेमठ, रंगमंच समितीचे जितेश कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर ही नाट्य चळवळीची नगरी असून यंदाच्या वर्षी होत असलेल्या 100व्या विभागीय नाट्यसंमेलन आयोजनाची मोठी आणि ऐतिहासिक जबाबदारी सोलापूरच्या नाट्यरसिकांवर आलेली आहे. सोलापूरकर ती यशस्वीपणे पार पाडणार यामध्ये कोणतीही शंका नाही. सर्वांनी मिळून हे शिवधनुष्य उचलायचं आहे. यामध्ये विद्यापीठाचाही सक्रिय सहभाग राहणार आहे. विद्यापीठाच्या प्रांगणात काही कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याचं कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी सांगितलं.
की विद्यापीठातून तुम्हाला जी काही सपोर्ट हवे आहे तो पूर्ण सपोर्ट आम्ही देऊ. आम्ही या संमेलनाचा एक भाग म्हणून काम करणार आहोत, त्यामुळे आपण बरोबरीनं काम करूया आणि हा जो 100वा नाट्य संमेलनाचा सोहळा आहे हा अगदी उत्तम पद्धतीने आणि ऐतिहासिक पद्धतीने पार पाडू आणि त्याची ऐतिहासिक नोंद होईल याची आपण सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक प्रयत्न करून आपण याचा सोहळा पूर्णपणे पार पाडू.
प्रारंभी नाट्यसंमेलन स्वागत समितीचे प्रशांत बडवे यांनी भूमिपूजन कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. नाट्यसंमेलनाचे प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे यांनी सोलापूरला नाट्यसंमेलन कसं मिळालं याबाबतची माहिती दिली.
पण हे संमेलन मिळवत असताना एक मेरिट बघितलं गेलं की या ठिकाणी 88 संमेलन ज्या पद्धतीने आपण सर्वांनी केलेलं आहे तो इतिहास आहे. जे 100 संमेलन झाले त्यातलं 88 संमेलन हे माइलस्टोन झालेलं आहे. ते अजूनही त्या संमेलनाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होते. ते संमेलन कसं झालं आणि त्यानंतर बालनाट्य संमेलन जे आपण पहिलं केलं ते किती व्यवस्थित आपण सोलापूरकरांनी पार पाडलं या मेरिटवर आपल्याला हे संमेलन मिळालं. 94 नाट्य संमेलन पंढरपूरला आपण केलं. सोलापूर भाग्यवान आहे, कुठल्याही जिल्ह्याला इतके संमेलन मिळालेले नाहीत. आपल्याला हे संमेलन 100वं मिळालं.
नाट्यसंमेलनाचे विशेष मार्गदर्शक प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी नाट्यसंमेलनाला येणाऱ्या प्रत्येकाच्या भोजनाची जबाबदारी पार पाडणार असल्याची ग्वाही दिली.
आपल्या सगळ्यांची खाण्याची खाण्यापिण्याची, नाश्त्याची सर्व सोय उत्तम प्रकारे होईल आणि यातला एकही माणूस उपाशीपोटी परत जाणार नाही याची मी जाती स्वतः काळजी घेणार आहे. सगळी सोय असेल. सकाळी चहा नाश्ता, दुपारचं जेवण, दुपारी चहा नाश्ता चहा, संध्याकाळचं जेवण, तुम्ही कुठल्या पद्धतीचं सांगाल त्या पद्धतीचं जेवण. बाहेरचे येणारे जे मान्यवर आहेत, दिल्लीपासून कुठे सगळ्या भारतातून येतात, त्यांच्या त्यांच्या पद्धतीचं आपण जेवण देऊ. कुठलीही चिंता असण्याचं कारण नाही.
पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सर्व परीनं सहकार्य करणार असल्याचं सांगितलं.
आपल्या कार्यक्रमाला कितीही लोक जमली किंवा काहीही झालं तरी तो कार्यक्रम जय्यत करण्याची तयारी ही पोलीस विभागाकडून सुद्धा असेल. सर्व सहभाग शोभायात्रा मला वाटतं या प्रसंगी मोठी निघणार आहे, त्या संदर्भाने सुद्धा आम्ही आमची प्लॅनिंग करत आहोत. या निमित्ताने सर्वच नाट्यकर्मियांना आणि सर्वच सोलापूरकरांना या आगामी 100व्या नाट्य संमेलनाचा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
नाट्यसंमेलनाचे कार्याध्यक्ष प्रकाश येलगुलवार यांनी सांगितलं की 88व्या नाट्यसंमेलनाप्रमाणेच 100वं नाट्यसंमेलन यशस्वी करण्यासाठी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचेही प्रयत्न राहणार आहेत.
आणि मला निश्चित खात्री आहे की 88 नंतर 100वं नाट्य संमेलन सोलापूरकरांचं सर्व महाराष्ट्र लक्षात ठेवेल असं संमेलन होईल. मला या संमेलनासाठी आपले पालकमंत्री चंद्रकांत पाटील साहेब यांनी आम्हाला पाठीवर हात मारला आणि तुम्ही हे संमेलन यशस्वी करा, तुम्हालाही कुठेही आम्ही काही कमी पडू देणार नाही. आज शिवाजीरावने जसं आश्वासन दिलं तसंच आम्हाला सर्व दाते या संदर्भात हे केलेलं आहे. आणि उद्या आपल्या संमेलनाच्या या पार्श्वभूमीवर आपले पालकमंत्री शिंदे साहेबांना भेटून ते निमंत्रण देण्यासाठी जात आहे. शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं की येलगुलवार हे संमेलन असं झालं पाहिजे की 88 संमेलन विसरलं पाहिजे लोकांनी आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि निश्चित तसंच होणार आहे असं अभिवचन देऊन सर्वांचे आभार मानतो.
या कार्यक्रमाला दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले, लोंढे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.